साहेबा शेठ नमस्कार.
नमस्कार विक्की दादा.
कसा आहे बाजार वगैरे आजचा जरा?
आजचा आजचा बाजार थोडा मध्यम भागी, जास्त गारणे जास्त व्यवहार नाही आज.
बरोबर. किती विकले सकाळपासून?
आता बाजार म्हणजे आज आपण इकले सात ते आठ बैल इकले.
बरोबर.
हो, आज सर्व अवेलेबल आहे.
बरोबर.
तुम्ही म्हणशाल ती वस्तू आहे आज.
ती वस्तू घ्या आज.
आज म्हैसूरची तामिळनाडूची गाडी पण उतरेल होती आपले दोन दिवस झाले.
बरोबर.
त्या वासरांचीही मुलाखत देतो तुम्हाला, तेही वासर अवेलेबल आहे.
बरोबर. हो.
सफेद खिलार वासर अवेलेबल आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर मोठ्या मापाचे टायर गाडीचे बैल तेही अवेलेबल आहे.
बरोबर. बरोबर.
दोन दात, चार दात, सहा दात सर्व प्रकारचे जोड्या तेही अवेलेबल आहे.
बरोबर. बरोबर.
आज फक्त शेतकऱ्यांनी फक्त मागावं का ही जोडी मला लागते बा, सर्व भेटल.
मागावं लागेल. मग जी पाहिजे ती भेटेल आज. बरोबर. हा एक सिंगल ही जोड आहे.
बैलाची आपण ही जोड आहे. हा सांगायला भरपूर सांगितले आपण एक लाख एकवीस हजार रुपये, पण आपल्याला एक लाख एकवीस भेटत नाही.
काय ग? बरोबर. कोण देत नाही.
व्यवहार समोर गिरेक आल्यावर काहीही होणार आहे.
बरोबर, शंभर टक्का.
फक्त गिरेक या ठेप्यावर मागा योग्य किमतीत.
बरोबर. आणि दाताला कसे आहे साहेब शेटे?
दाताला करतात हे दोघं.
दाताला दोघी करतात ते संपूर्ण कामाला चालू आहेत.
हा सहा आहे, तिकडचा करतात.
हा एक सहा आहे आणि तो एक करतात आहे. ही जोडीचे
या जोडीचे आपण सांगायला पंच्याण्णव हजार रुपये सांगायचे.
सांगायला पंच्याण्णव आहे.
पंच्याण्णव कोणी देत नाही.
बरोबर.
व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त होणार.
समोर या, व्यवहार होईलच. हेही चार चार दात वासरे.
शंभर टक्का. चार चार दात वासर येते.
हा नव्वद पंच्याण्णव सांगतोय आपण, व्यवहारामध्ये काही करू.
बरोबर. बरोबर.
हा यांची पंच्याऐंशी गिरेक समोर आल्यावर काही बी होणार आहे.
या जोडीचे पंच्याऐंशी हजार रुपये. काही बी होणार आहे शंभर टक्का.
पंच्याऐंशी सांगायची किंमत आहे.
बरोबर.
यांची एक्क्याऐंशी सांगायची किंमत आहे, सांगायची ती बी शंभर टक्के हजार दोन पाच हजार दहा हजार प्रमाणे दहा हजारही कमी होऊ शकतात जोडीमध्ये.
यांचे एक्क्याऐंशी हजार आहेत. याच्यात बी कमी जास्त होणार आहेत. बरोबर. कमी जास्त होणार आहे संपूर्ण जोडे शंभर टक्का.
हो, समोर गिरेक आल्यावर वापस नाही, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही पाठवत आपण परत.
बरोबर. वापस नाही अजिबात. अजिबात नाही. बरोबर. हा एक सिंगल आहे का?
या जोडीची एक लाख एकवीस हजार रुपये सांगायची.
एक लाख एकवीस सांगायचे आहेत.
हा पंच्याण्णव पर्यंत मागणी झालेली जोडीची.
पंच्याण्णव पर्यंत मागणी आलेली आहे.
हा पंच्याण्णव एक लाख दोन हजार अशी मागणी झालेली.
बरोबर. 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 हा सिंगल आहे काय करता?
सिंगल या साधा ते पुऱ्या कामाची गॅरंटी, टोटल कामाची गॅरंटी.
सिंगल आहे. काय ऑफर याचे? बरोबर.
गावरान पेढा आहे, कंधारमध्ये मिक्स आहे बैल.
गावरान पेढा आहे मित्रांनो, सिंगल आहे. तर काय ऑफर शेडीचे?
बैलाचे आपण सांगतोय साठ हजार रुपये, पंचावन्न हजारला बैल द्यावा.
साठ हजार सांगायचे, पंचावन्न पर्यंत द्यायचा या. बरोबर.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हा सिंगल आहे का बी?
हा शेतकऱ्याचा बैल आहे, आपला मित्र आहे, त्याची आपण काही किंमत सांगू शकत नाही.
शेत. बरोबर. बरोबर.
आपल्या जवळ त्यांनी दावणीवर बांधलेले, म्हणजे तुम्ही व्यवहार जुळवून द्या, आपण जुळवून देणार आहे व्यवहार.
बांधलेला आहे. बरोबर.
तो बी हे बी विक्रीला आहे.
शंभर टक्का विक्रीला आहे आपण. बरोबर. हाय
या वासरांची मागणी झालेली पंच्याऐंशी हजार पर्यंत.
पंच्याऐंशी हजाराला मागितले आलेले आहेत. बरोबर.
दोन दात आणि चार दात.
दोन दात आणि चार दात.
हा या वासरांची आपण किंमत सांगितलेली एक लाख दहा हजार रुपये.
बरोबर. एक लाख दहा.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार.
कमी जास्त होणार आहेत. हे
या वासरांचे एकावन्न हजार रुपये फायनल.
एक्कावन्नला फायनल आहेत.
हा अजून माळवी बैल पाहिजे तर ती अवेलेबल आहे.
बरोबर. एक्कावन्नला फायनल आहेत मित्रांनो. हे माडवीत काय?
बिट्टू हे माळवी.
हे कामाची गॅरंटी असलेले माडवीत आहे.
हा या जोडीचे पंचावन्न, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
बरोबर. हे जोडीचे पंचावन्न हजार रुपये. कामाची गॅरंटी असले जोडी एकदम.
यांचे पंचावन्न हजार रुपयाला बैल.
हे बी पंचावन्न आहे ते बी. हा फक्त सत्तावीसला. आणि गोरे हे संपूर्ण म्हैसूर गोरे मित्रांनो, अतिशय क्वालिटीचे म्हैसूर गोरे आहेत.
हे म्हैसूर टोटल परमा
एकच नंबर आहेत. तमिळनाडूहून आणलेत नाही?
तामिळनाडू ती खरेदी आहे.
हा, हे सांग
तामिळनाडूची खरेदी मित्रांनो.
वासरांना करंटही भरपूर आहे.
बरोबर.
एक एक सांग यांना.
हा, आणि वासर एकच नंबर सोड रे परमाता.
हो, तामिळनाडूवरून आणलेले मित्रांनो, अतिशय क्वालिटीचे वासर आहेत, चांगले आहेत, आदत वासर आहेत संपूर्ण.
वासराचा करंट पा.
काय किंमत काय याची?
किंमत सर्वांची वेगवेगळी किंमत आहे.
वेगवेगळी.
बरोबर,
हा, प्रत्येक वासराला तुम्ही हात पाय पा.
हम्म. आदत आहेत काय सर्वे?
संपूर्ण आदत वासर आहेत, क्वालिटीचे वासर आहेत.
आदत आहे आदत, दहा बारा महिन्याची.
आदत आहे मित्रांनो, बघू शकता.
दहा बारा महिन्याचे आहेत मित्रांनो, मस्त आहेत, क्वालिटीचे वासर आहेत. तामिळनाडूची खरेदी आहे, पाहू शकता आपण, चपड वासर आहेत. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
फुल करंट वासरू आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. हो हो, फुल करंट वासरू आहे.
बरोबर.
क्वालिटी चांगली आहे. जर कोणाला पडवण्यासाठी घ्यायचे असेल तर फ्रीला घ्यायचे असेल तर आपण संपर्क करू.
काय साहेब शर्ट काय ऑफर याची वाली? शर्यती साडी हा
ऑफर काय?
याची किंमत आपण सांगतोय पंचेचाळीस हजार रुपये,
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये, फायनल बत्तीस पर्यंत होणार
फायनल बत्तीस हजारला होईल.
बत्तीसला फायनल
आहे.
हो,
आदत आहे मित्रांनो.
देऊन टाकणार आहे.
शंभर टक्के देऊ.
बरोबर.
तर मित्रांनो बत्तीस
सर्वच वासरांना करंट एवढे.
किती महिन्याचा या का वर्षाचा या? महिन्याचा या का वर्ष?
हा आहे अकरा साडे अकरा महिन्याचा वासरू आहे अकरा साडे बायना बारा महिन्याचा
अकरा साडे अकरा महिन्याचा वासरू या.
म्हणजे बारा महिन्याचे धरून.
तुम्ही धरून चाला.
बरोबर, आरामात.
हो.
आपण सांगतोय ती किंमत पंचेचाळीस, बत्तीसला फायनल आपण हा देणार आहे.
बरोबर, फायनल बत्तीसला द्यायचा तो.
सर्वच वासरांना एवढा करंट आहे, सर्व आपण सोडून जाऊ शकत नाही.
बरोबर बरोबर, गर्दी बाजारात.
गर्दी बाजारात कोणी पडलं माणूस.
हम्म.
बरोबर बरोबर,
हे गाडी आपल्या घरी उतरलेली होती. टोटल वासरं वीस बावीस एकवीस वासरं होते.
शंभर टक्का.
सर्व वासरं इकवले, पाच वासरं राहिलेले.
बरोबर.
तर खरेदी करायची असतील, हे स्पेशल शर्यतीचा डायरेक्ट तामिळनाडूचा माल असतोय.
हो, तामिळनाडूचा माल असतो. बरोबर, एकच नंबर वासर आहेत.
हो.
खरेदीसाठी संपर्क करा.
बरोबर,
आणि वासरं तुम्ही म्हणशाल तसे वासरं आपल्याजवळ अवेलेबल आहे.
अवेलेबल आहेत.
दोन दात पासून तर पार बैलपर्यंत गावरान माळवी सर्व अवेलेबल आहे.
बरोबर, बैलपर्यंत. बरोबर
म्हैसूर डायरेक्ट तामिळनाडूचे वासरं लागत असतील तर अजून आपली गाडी येणार आहे का आठ दहा पंधरा दिवसात, दहा दिवसाची आता आपली गाडी येणार आहे.
बरोबर, येणार आहे का परत? बरोबर
बरं.
तेही खरेदी ऑनलाईन खरेदी करायची असतील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो, तर संपर्क करा.
बरोबर, असतो नंबर. बरोबर बरोबर,
ऑनलाईन खरेदी भरपूर वासरांची, माझी आठ दहा वासरांची तिथूनच खरेदी होऊन जाते, ऑनलाईन होऊन जाते.
ऑनलाईन खरेदी असते. बाजाराच्या दिवशी आले नाही पण आले तरी मध्ये पण आले तरी आपल्याला या ठिकाणी गोरे भेटणार आहेत, कामाचे
हो, ते
केव्हाही कॉन्टॅक्ट
बैल पण भेटणार आहेत.
तामिळनाडूच्या वासरांची खरेदी जी असते ते डायरेक्ट ऑनलाईन होऊन जाते.
हो, ऑनलाईन होऊन जाते.
अर्जनेरीच्या वासरांची बाकी उतरल्यावर होते.
बरोबर आहे,
तर ऑनलाईन कोणाला करायची असतील तर मला संपर्क साधा.
होते बाकी. लवकर करा म्हणजे कसं राहतं. बरोबर, शंभर टक्का.
शंभर टक्के ऑनलाईनही चालू आहे. सर्व वासर सोडून जावले असते, करंट भरपूर आहे, पण गर्दी इथं बाजारात आहे,
बरोबर, करंट भरपूर आहेत.
बरोबर.
बरोबर आहे, बरोबर, एकच नंबर आहेत.
त्याच्यामुळे सोडायला काय हे नाही, जागा नाही आहे. हो,
तर हे कशा कशा भावाने आहेत म्हणजे नेमकं
त्यांची किमती आपण आहे ना, हे
हम्म.
स्टार्टिंग प्राईस तुमचीवाली?
फोन जो ज्याला घ्यायचे तर त्याला आपण सांगू शकता.
हो,
ते बाजार भावाचे बैल नसतात, त्यांची किंमत आपण फोनवर किंवा समोर आल्यावरच सांगू शकतो.
बरोबर बरोबर. हो, बरोबर. नाही आपल्याकडे म्हणजे स्टार्टिंग प्राईस कशी गोऱ्यांची?
स्टार्टिंग
स्टार्टिंग ह्या वासरांची स्टार्टिंग होते पंचवीस सत्तावीस हजार पर्यंत पासून.
पंचवीस ते सत्तावीस पासून
म्हणजे लगभग तीस
तर या वासरांची पार साठ पर्यंत बी किंमत राहते.
चाळीस पंचेचाळीस साठ पर्यंत.
पण हे जे ते वासरांची किंमत आपण हे चार पाच वासरांची त्यांचे पस्तीसच्या आतच आहे किंमत,
हो हो, पस्तीसच्या आताचे सर्व आहे.
पस्तीसच्या आत आहे.
तीसच्या वर
म्हणजे
बरोबर
सत्तावीस पस्तीस वेगवेगळी किंमत आहे.
तुम्हाला घ्यायला यायचे असतील तर पस्तीसच्या आत ठरवून या- येऊ शकता गिऱ्हाईक.
हा, हो,
बरोबर,
म्हैसूर आहे दादा, शर्यतीचं वासर आहे.
डायरेक्टचा माल आहे.
म्हैसूर वासर आहे, म्हैसूर.
एकच नंबर आहेत वासरं आहेत,
म्हैसूर.
स्पेशल शर्यतीसाठी जर
एकदम पॉवरफुल आहे दादा.
नऊ नऊ दहा दहा महिन्याचे.
कोणाला दोन चार महिन्यात जण त्यांना कोणते गाळा
हो
हो, तयार करायचे असतील तर अतिशय चांगले आहेत.
माल करा तर करायचे असतील तर हे वासरं चांगलेच राहतात.
बरोबर बरोबर.
हो.
बरोबर, म्हैसूरमध्येच नाही, म्हैसूरमध्ये मित्रांनो. तसं शैबा शेठ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी. कोणतेही बैल, कशीही बैल, कशीही वासरं लागत असतील तर मला संपर्क करा.
हो, शंभर टक्का नेहमीच भेटतील, शंभर टक्का.
मी शब्द देतो, नेहमीच भेटतील तुम्हाला बैल.
चालेल. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आदत वासरं त्यांनी पूर्ण संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितली आहेत. आदत वासरं पण आहेत, कामाचे बैल पण आहेत. आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. अतिशय चांगल्या क्वालिटीचे वासर आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. एक एक दोन दोन म्हणजे एक एक वर्षाचे आहेत ते, बारा बारा महिन्याचे किंवा नऊ महिन्याचे, आठ महिन्याचे असे वासर आहेत. बरेच शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत घेण्यासाठी.
परत परत गाडी येणार आहे. जर कोणाला ऑनलाईन.